पंढरपूर नगरपालिकेच्या दिशेनं अभिजित पाटलांची विधानसभेत साखर पेरणीला सुरुवात. पंढरपूर आणि माढा विधानसभा मतदारसंघातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लागावेत यासाठी नवनिर्वाचित आमदार अभिजीत पाटील यांनी सदस्यपदाची शपथ घेतल्यापासून शर्थीचे प्रयत्न सुरू केले. नागपूर इथं पार पडत असलेल्या हिवाळी अधिवेशनात सलग तिसऱ्या दिवशी आमदार अभिजीत पाटील यांनी अध्यक्ष महोदय असं म्हणत विधान भवनात पंढरपूर माढा मतदारसंघातील प्रश्नांवर गर्जना केली. त्यावेळी त्यांनी माढा मतदारसंघाबरोबरच पंढरपूरच्या अनेक प्रश्नांवर वाचा फोडल्यानं पंढरपूर नगरपालिकेची साखर पेरणी केल्याचं दिसून आले.
माझ्या शेजारी असलेल्या पंढरपूर नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी एक खूप मोठा विषय आहे. तो असा विषय आहे की साहेब, त्या नगरपालिकेने गट नंबर 17मध्ये एक आमच्या भागातली पंतप्रधान आवास योजना त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या तर ती 36 कोटी रुपये, 37 कोटी 86 लाख रुपयाची योजना, त्याला 11 कोटी 26 लाख रुपये मिळाले. 992 घरं त्या ठिकाणी होती, तर 988 लोकांनी, 892 घरं होती, 988 लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केले आणि बुकिंग अमाऊंट भरल्या. 2018 रोजी हे काम चालू झालं आणि 2021 पासून ते बंद आहे. त्यामुळं ह्या लोकांना घरं मिळत नाहीत. ह्या लोकांनी व्याजाने पैसे काढून त्या ठिकाणी भरलेत आणि त्यांना